कोपरगाव शहरातील बस स्टँडमधील सुलभ शौचालयात ग्रामीण भागातील मुलींकडून, महिलांकडून पैसे घेऊ नये व बस स्टँडमध्ये येणारे दोन्ही मुख्य प्रवेशद्वार रस्ते दुरुस्त करावे, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांची मागणी. महिलांसाठीचे सुलभ शौचालय स्वच्छ ठेवून ते निशुल्क करावं व आत येणारे जाणारे मुख्य प्रवेशद्वाराचे खड्डे तातडीने बुजवावे, ही मागणी विभाग नियंत्रक मनीषा सपकाळ मॅडम यांना माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी बसस्टँड येथे त्या तक्रार निवारणासाठी आलेल्या असताना समक्ष भेटून दिली. यावेळी विभागीय वाहतूक अधिकारी कमलेश धनराळे, यांत्रिकी प्रमुख पंडित, आगार प्रमुख अमोल बनकर, स्थानिक प्रमुख योगेश दिघे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक नाना आहेर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. कोपरगाव शहरात ग्रामीण भागातून शालेय शिक्षणासाठी, कॉलेजसाठी मुली, शेतकरी महिला व नागरिक मोठ्या संख्येने गावच्या ठिकाणी रोज ये जा करत असतात. ग्रामीण भागातील सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांसाठी कोपरगाव शहरात येणे जाण्यासाठी बस हे एकमेव परवडणारं साधन आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट की बसस्टँडमध्ये आत येताना व बाहेर जाताना जे दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत, तेथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून पावसामुळे पाणी साचले आहे व ते मुलामुलींच्या, नागरिकांच्या ST बस व वाहन गेले की अंगावर उडत असते व आत जायला, बाहेर पडायला सर्वांना त्रास होतो. मोठे खड्डे असल्याने नागरिक यात पडतात सुद्धा. हे खड्डे तातडीने बुजवावे व बसस्टँडमधील सुलभ शौचालयात पैसे आकारले जातात, घेतले जातात, ते या मुलींना, नागरिकांना, महिलांना परवडणारे नाही. बस स्थानकाचे सुलभ शौचालय उभारून ते स्वच्छ ठेवून व निशुल्क देणे ही जबाबदारी बस डिपार्टमेंटची आहे. मुख्य प्रवेशद्वारामधील आत व बाहेर जाणाऱ्या रस्त्यात पडलेल्या मोठ्या खड्ड्यांबाबत बोलताना अधिकारी म्हणाले की ही हद्द नगरपालिकेची आहे. आम्ही वेळोवेळी नगरपालिकेला कळवले, पण अद्याप नगरपालिका ते करून देत नाही. यामुळे नगरपालिका आणि बसस्टँडच्या जागेच्या हक्काच्या वादात नागरिकांचे हाल होत आहे. तरी नगरपालिकेने तातडीने खडीकरण करून त्यावर तात्काळ डांबरीकरण किंवा कॉन्क्रीटकरण करून द्यावे, अन्यथा बस स्टँडने हे बुजवावे व मुला मुलींना, नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे. विभाग नियंत्रक सपकाळ मॅडम यांनी तातडीने शौचालय बाबतीत व खड्डे बुजवण्याबाबत संबंधितांना सांगितले. असे लवकर न झाल्यास शौचालयासाठी 5 रुपयापर्यंत पैसे मागतात. हे बंधन झाल्यास शाळकरी, कॉलेजला बसने प्रवास करणाऱ्या मुलींना व ग्रामीण भागातील महिला भगिनींना बस स्टँडवर सर्व बसगाड्या थांबवून आंदोलन करावे लागेल. तसेच कोपरगाव शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह नसल्यामुळे व बस स्टँड येथे पैसे मागत असल्याने मोठी गैरसोय महिला वर्गाची होत आहे.